मी काय सांगतो, मी जसा GR काढला तसा एक शब्द सुद्धा फडणवीस साहेबाच्या, अजितदादाच्या, शिंदे साहेबाच्या विरोधात बोललो नाही. कारण मी कधीही खरं काम करतो, मला खोटं जमत नाही. मग आता तुम्ही माझा त्याने घातपात केला, तुम्ही याच्यात सखोल जायला पाहिजे होतं, त्याला चौकशीला घ्यायला पाहिजे होतं, त्याला अटक करायला पाहिजे होतं. का नाही केलं? का नाही केलं? आम्ही मराठी शांत केलेत का नाहीत? आणि मराठ्यांना माझा हात जोडून आव्हान आहे, तुम्ही फक्त शांत राहा. इथून पुढे सुद्धा मी बघतो, मी याची पाठ पुरवितो कशी पुरवायची.
बरं, कारण मुख्यमंत्र्यांवरती तुमचा विश्वास राहिला?
कसा राहील? फडणवीस साहेबांना, अजितदादाला आणि शिंदे साहेबाला एक शब्द सुद्धा मी मराठा आरक्षणाचा GR काढल्यापासून बोललोच नाही. आजही बोलायचं माझं काही कारण नव्हतं, काहीच कारण नव्हतं. पण जबाबदार तुम्ही आहेत, फडणवीस साहेबांनी ते अजित पवार. ह्यो जर त्यांना जाऊन तिथं म्हणतोय, जर ह्यो धनंजय मुंडे, जर हे धनंजय मुंडे तिथं जाऊन त्यांना सांगतोय मला घातपाताच्या जरांगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा, मला वाचवा, याच्यानंतर मी काही करणार नाही, हेच फडणवीसना जाऊन सांगतोय तो, तर हे किती अवघड आहे. जर ते ह्यो जाऊन सांगतोय तर हे किती अवघड आहे. हे किती मोठा कट रचू लागायला सुद्धा मग असं म्हणावं लागल, म्हणायचं नसलं तरी अजितदादा आणि फडणवीस बी सोबत आहेत त्याचा असा अर्थ होतो. माझा घातपाताचा कट रचू लागायला वाटणार नाही तर काय?
म्हणजे तसं तुम्हाला वाटतं ते?
तो जर सरळ सरळ तिकडं तुमच्या आडवी लपतोय, 10-12 दिवस तो फरार आहे तुमच्याकडं, ह्या मंत्र्याला भेट, त्या मंत्र्याला भेट, त्याच्या पायाचा ठेव, त्याच्या पायावर लोळण की ह्या घटनेपासून वाचण्यापासून. कारण सांगतो मी त्याचं कारण, ह्यो जो बीडचा कांचन का कोण धरलाय तो ते जो दोन जे आरोपी अटक आहेत त्यातल्या एका आरोपीला 3 वाजता बोललेला आहे, तिसरा पारा सायंकाळी 3 वाजता. त्याच्यानंतर हेच पाठपाठ धरलेली आहेत. त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला ह्यो धन्या मुंडे स्वतः बोलतोय 11:45 12ला रात्री. एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही त्याला चौकशीला बोलित नाही. यांची बैठक रेस्ट हाऊसला झाली या दोन आरोपीची, तो बीडचा एक तिसरा आरोपी आणि धनंजय मुंडे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली, तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे? घेतले नाही का तुम्ही?
बरं.
मग हे जाणून बुजून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लीन चिट द्यायला लागलेत, हे त्याला याच्यातून सोडून द्यायला लागलेत. आणि मागणी त्याची सुद्धा तशी मला एवढ्या वेळेस याच्यातून टाळा. 100% देव घातपाताच्या मॅटरमध्ये हाई म्हणून चौकशीला आलेला नाही. म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडालाय. आम्हाला तुमचं संरक्षण नको, तुमचं संरक्षण काढून घ्या. उद्या किंवा परवा सकाळी आम्ही SPला अर्ज देणार आहेत. तुमचा एकही पोलीस आम्हाला नको.